नमस्कार मित्रांनो, संभाजीनगर महानगरपालिकेची भरती लवकरच होणार आहे मित्रांनो. तर बघू शकताय, दोनशे चोवीस पदाची भरती लवकरच होणार आहे. तर काय अपडेट आहे तर बघा, महानगरपालिकेतील दोनशे चोवीस पदाची भरती लवकरच. तर बिंदू नामावलीला मंजुरी, निवडणुकीआधी प्रक्रिया पूर्ण करण्याची तयारी. बघा खाली काय अपडेट आहे. आठ ते पंधरा दिवसात जाहिरातीची शक्यता. मनपाच्या या भरती प्रक्रियेसाठी आठ ते दहा आठ ते पंधरा दिवसात जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली असून, यात उप अग्निशमन अधिकारी पदाचे चार, अग्निशमन फायरमन शंभर पदे, अभियंताचे बत्तीस पदे, कनिष्ठ अभियंताचे चोवीस पदे, अनुरेखकचे नऊ पदे, रोखपालचे बारा पदे, उद्यान सहायकचे सहा पदे, स्वच्छता निरीक्षकचे बारा यासह विविध प्रवर्गातील पदे भरली जाणार आहेत. तर बघू शकता खाली, महानगरपालिकेतील रिक्त विविध बारा प्रवर्गाच्या दोनशे चोवीस पदाच्या बिंदू बिंदू नामावलीला विभागीय आयुक्ताकडून मंजुरी मिळाली असून, मनपा निवडणुकीपूर्वी ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रशासनाचा मानस असल्याची माहिती माहिती सूत्रांनी दिली आहे. तर बघा खाली काय अपडेट आहे. मा महानगर महापालिकेच्या विविध प्रभागातील अधिकारी कर्मचारी सुमारे पाच हजार पदे मंजूर आहेत. मात्र पंधरा ते वीस कर्मचारी दर महिन्याला सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे मनपात कायम कर्मचाऱ्यापेक्षा कंत्राटी कर्मचारीची संख्या वाढत असून रिक्त पदे भरण्यासाठी मनपाने शासनाकडे परवानगी मागितली होती. बघा मित्रांनो, आता ही लवकरच जाहिरात येणार आहे. शक्यतो नोव्हेंबर महिन्यात चान्स जास्त आहे जाहिरात येण्याची, कारण की आता मंजुरी भेटलेली आहे, तर शक्यतो दहा ते पंधरा दिवसात ही जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तर अभ्यास कंटिन्यू करा, क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस करा, कारण की तुमचं दोन हजार सव्वीसमध्ये सिलेक्शन झालं पाहिजे मित्रांनो. काही झालं तरी स्टॉप करू नका स्टडी मित्रांनो. जे कॅन्डिडेट आहेत, मला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, जे M P S C M P S C तयारी करणार आहेत, सरळ सेवा भरती तयारी करणारे सर्व कॅन्डिडेटना एक रिक्वेस्ट आहे की अभ्यास स्टॉप करू नका, कंटिन्यू स्टडी करा, कारण की येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये भरपूर जागा असणार आहे. तरी जाहिरात लवकरच येईल, दहा ते पंधरा दिवसात शक्यता जास्त आहे येण्याची. तर नोव्हेंबर एंडिंगपर्यंत ही जाहिरात येऊ शकते. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.